अंबड रोडवरील एका हॉटेलसमोर बिबट्या आढळून आल्याची चर्चा, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. जालना शहरातील अंबड रोडवर असलेल्या हॉटेल आशीर्वाद येथील CCTV कॅमेऱ्यात बिबट्या आढळून आल्याची चर्चा जालना शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 12 वाजता सदरील हॉटेलवर जाऊन विचारपूस केली असता CCTV कॅमेऱ्याचे फुटेज हे तिथलेच असल्याचं दिसून आलं. परंतु फुटेजमध्ये दिसणारा बिबट्या आहे की इतर कोणता प्राणी आहे हे मात्र खात्रीलायक सांगणं शक्य नाही. त्यामुळे हॉटेल मालकासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. कर्मचाऱ्यांनी मात्र त्याबद्दल बोलण्यास नकार दिला. या संदर्भात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनीही संपर्क साधला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे हा बिबट्या आहे की नाही हे वन विभागाचे अधिकारीच खात्रीपूर्वक सांगू शकतील. तोपर्यंत CCTVत दिसणारा प्राणी हा बिबट्या आहे की इतर प्राणी आहे हे व्हिडिओ पाहणाऱ्यांनीच ठरवावे लागणार आहे. असे असले तरी सोशल मीडियावर मात्र अंबड रोडवर बिबट्या आढळून आल्याचा मेसेज आणि व्हिडिओ व्हायरल होतोय. आता वन विभागाचे अधिकारी काय सांगणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.